वडाळी येथे संविधान उद्देशिका प्रतीचे वाटप. अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती. नमस्कार, मी राम बिडकर. बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ताज्या घडामोडी. संविधानाची शपथ घेऊन बुद्ध वंदना व प्रबोधनाचे वडाळी येथे संविधानाची उद्देशिका प्रतीचे वाटप करून कार्यक्रम पार पडला. यावेळी समता सैनिक दलाचे जिल्हा संघटक सिद्धार्थ सावळे, रमेश सावळे, चंदाताई गजबे, निर्मला वंजारे, विलास पावनी पगार, विजय गजबे, रीना गुंडाने, वैशाली मेश्राम, शोभाताई इंगळे तसेच वडाळी येथील बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते. यावेळी संविधानाची उद्देशिकेचे वाटप करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना भारताला संविधान प्रगतीपथावर नेत असून संविधानाची अंमलबजावणी झाली तर गोर गरीब, शोषित, पीडित व दलित सर्वसामान्यांचा विकास होईल. नाहीतर घटना कितीही चांगली असली तरी चालवणारे मूर्ख असले तर घटना कुचकामी ठरेल. घटना कितीही खराब असली, चालवणारे लोक चांगले असतील तर घटना चांगली ठरते. म्हणून इथल्या राजकर्त्यांनी घटनेची पूर्णपणे अंमलबजावणी करून गोरगरीब, दलित, शोषितांना न्याय द्यावा असे मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केले. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मी राम बिडकरसह मुख्य संपादक मनोज मिळे, अमरावती.
आज वडाळी गावामध्ये भारतीय संविधानाच्या पुस्तिका वाटण्यात आल्या. भारतीय संवि संविधान हे आमचा प्राण, आन, बान, शान आहे. देशाची प्रगती हे जर करायचे असेल तर संविधानामुळे होते, कारण की बाबासाहेबांनी त्याचं खरोखर त्याचं जे फाउंडेशन आहे, जे महत्त्व आहे, समता, स्वतंत्र, बंधुत्व, न्याय. स्व स्वतंत्र मिळालं, समता मिळाली, न्याय मिळाला तर प्रगती व्हायला काही वेळ लागत नाही लागत नाही. आणि देशाची जे विषमता आहे, सामाजिक विषमता, आर्थिक विषमता, हे नष्ट होईल. आज सर्व समाज एक जागी राहून सर्व भाषा, सर्व धर्म, सर्व जाती ह्या मोळमाळ करून एका जागी येतील आणि या भारताची प्रगती होईल. भारत देश महासत्ताक बनेल आणि महासत्ताक बनण्याचे हे बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण होईल. सर्व जाती तोडो, समाज जोडो आणि समाज एक ठेवून भारत संघ एक होईल आणि भारत महासत्ताक बनेल. म्हणून संविधान राहिलं तर आपण टिकू, संविधान राहिलं तर नाही राहिलं तर टिकणार नाही. म्हणून सर्व भारतीयांची, नागरिकांची जबाबदारी आहे. संविधान हे महत्त्वाचं आहे. जय भीम.
महत्त्वाचे आणि मोठे पुस्तक जर म्हटले, इंडियन बुक ज्याला म्हणतात, ते आपले भारताचे संविधान आहे, जे बाबासाहेबांनी लिहिलेले आहे. त्याला इंडियन बुक अशी पदवी भेटलेली आहे. तर याच्यापेक्षा मोठं या भारतामध्ये कोणतंच पुस्तक नाही किंवा कोणताच ग्रंथ नाही किंवा कोणतंच बायबल पुराण नाही.
एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
उद्देशपत्रिका ही संविधानाची आत्मा आहे. या वितरण सोहळा संपन्न झालेला आहे आणि मुळात आज रविवार म्हणजे हा धम्मदिवस आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना फक्त आठवड्यातून कमीत कमी एक तास तरी रविवार दिवशी विहारामध्ये आपण आपल्या संपूर्ण परिवारासह आलो पाहिजे आणि धम्मावर सामाजिक आणि कौटुंबिक ज्या विविध समस्या आहेत यावर चर्चा केली पाहिजे. हा या दिनी आम्ही या वडाळी नगरीतील उपासक उपासिका उपस्थित आहोत आणि यांना समता सैनिक दलाकडून.